राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेप्रकरणी आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल वाचन करणार आहेत. संध्याकाळी 4:30 पासून या निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे, पण त्याआधीच पवार काका पुतण्यातला संघर्ष काही थांबायचं नाव घेईना. राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडल्यानंतर आता दोन्ही बाजूचे नेते एकमेकांसमोर उभे ठाकले. काही दिवसांपूर्वी बारामतीत राष्ट्रवादी पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करतेवेळी अजित पवारांनी काका शरद पवारांना पाडण्याची भाषा केली होती. अजितदादांचं हे वक्तव्य सोशल मीडियावरही चांगलंच व्हायरल झालं होतं. त्यानंतर आता अजितदादांचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात अजितदादा नेमकं काय म्हणतायत ते आधी ऐका.
त्याच्यामध्ये मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, ते का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तो सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागलं. त्याच्यामध्ये जे.
सका पाटलांचा संदर्भ देत अजितदादांनी आपल्या काकांवर म्हणजे शरद पवारांवर निशाणा साधला. एकीकडे अजितदादांनी काकांवर निशाणा साधला तर तिकडे अजितदादांचे पुतणे आणि राष्ट्रवादी पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही आपल्या काकांना आरसा दाखवण्याचा प्रयत्न आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमधून केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काका का असा प्रचार करण्याच्या सूचना आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या, तर तिकडे अजित पवारांच्या काका का या प्रचाराला रोहित पवारांनी सडेतोड उत्तर दिलंय. रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, माननीय अजित काका, तुमचा हा जुना व्हिडिओ बघितला तर आज तुमच्यात झालेला बदल हा समजण्यापलीकडचा आहे. जे कधीही जमलं नाही ते भाजप फोडाफोडी करून आपल्याच लोकांकडून करून घेतंय, हे दुर्दैव. आणि हो, जमलं तर गुजरातच्या विकासासाठी महाराष्ट्रातल्या युवांवर का अन्याय केला जातोय, या हॅशटॅग काचं उत्तरही त्यांना विचारलं तर बरं होईल, अशा शब्दात रोहित पवारांनी खोचक पोस्ट लिहित अजितदादांना धारेवर धरलंय. या ट्विटसोबतच रोहित पवारांनी अजितदादांच्या 10 वर्षांपूर्वीच्या एका भाषणाचा जुना व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात अजित पवार राज ठाकरेंच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना मला माझ्या काकामुळेच किंमत असल्याचं म्हणतायत. त्यामुळे अजितदादा पवारांना भिडत असताना रोहित पवारही अजितदादांना आरसा दाखवायची संधी सोडत नाहीये. तरी आता रोहित पवारांच्या या ट्विटवर अजितदादा गटाकडून काय प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.